आदिशक्ती तुळजाभवानी उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसांना जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसांना शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करते. नमस्कार, मी ऋतुजा समाधान सोनवणे आजच्या ह्या भव्य वक्तृत्व स्पर्धेचा विषय मांडते युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचं कोथाळ फाडून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचं कोथाळ फाडून गेला. स्वर्गात जाऊन ज्याला देवाने झुकून मुजरा केला असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. स्वर्गात जाऊन ज्याला देवाने झुकून मुजरा केला असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांना सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतातच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचं नाव कोरून ठेवते. शिवराय हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात पसरले. कोण होते शिवाजी? असे कोणते काम केले का आज साडेतीनशे वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार होतो? इथल्या माणसांना तर सोडाच हो, परंतु इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारलं ना कोण होते शिवाजी महाराज, तरी ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. कोणीही एकेकाळी आम्ही जनावरांसारखे जीवन जगत होतो. आमचा आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच हो, परंतु आमचा स्वतःचा देहावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. जनावर आणि माणसांची गोष्ट तर दूरच, परंतु इथले मंदिरातले देव देखील इथे सुरक्षित राहिले नव्हते. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखुजीराव जाधव यांची कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. या महाराष्ट्र भूमीत पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होते. त्यांच्या आपापसात सतत लढाया व्हायच्या. महाराष्ट्र भूमीचे फार मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा परिस्थितीत होता एक झंकार धगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंची पुण्याई आली होती फळाला, कारण जनतेचा पोशिंदा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि कित्येक वर्षानंतर या अंधारात चाचपडणाऱ्या महाराष्ट्र भूमीवर जणू प्रकाशाचेच किरण दिसू लागले. शिवबा हळूहळू जिजामातेंच्या संस्काराने वाढू लागले. त्यांना लहानपणापासून सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा अशी शिकवण जिजाऊंकडून मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश त्यांनी शिवबांसमोर ठेवला.
अशा या वीरमातेने घडवला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा आणि कसा असतील शिवछत्रपती आणि कसं असेल त्याचं राज्य. अहो, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातले ध्येय, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होता तो, पण विचार कधीच नष्ट होत नाही. आणि अशा या विचारांना घडवण्याचे काम केले वीरमाता जिजाऊंनी. मातेकडून मिळाले संस्कार आणि स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला. सह्याद्रीच्या कडे कपारीत जाऊन सवंगडी गोळा केले. तानाजी, येसाजी, बाजी, सुराजी असे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. रायरेश्वरच्या साक्षीने प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमांतात घुमली. वयाच्या सोळाव्या वर्षापासून स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बनवण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, परस्त्रीला माते समान मानून तिचं रक्षण करण्याची, जात भेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची. आणि हीच असेल माझ्या शिवरायांची जयंती, माझ्या शिवछत्रपतींची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीत मला त्यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. धन्यवाद.